सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या युट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना शुभ सकाळ. जसं की खूप महिन्यांपासून मुंबई पोलीसची लेखी परीक्षा असेल, त्याच पद्धतीने पुणे कारागृहाचं ग्राउंड असेल आणि इतर इन्फॉर्मेशन असेल, तुमच्यापर्यंत वारंवार डे बाय डे तिथपर्यंत पोहोच केलेली आहे. सो आज सीपी मुंबईचा लेखी परीक्षेचा पहिला दिवस सकाळी 10:30 वाजल्यापासून लेखी परीक्षा सुरू झालेली आहे आणि त्यानंतर मग लेखी परीक्षा कशा पद्धतीने पेपर असणार आहे, त्याच पद्धतीनं दुपारचा 2:30 वाजता पेपर काय असणार आहे, या कमीत कमी 2 तासाच्या वेळेमध्ये विद्यार्थ्यांनी पोहोचायचं कसं, त्याच पद्धतीनं पोहोचताना मधल्या पिरियडमध्ये कोणते विषय, कोणते टॉपिक थोडेसे बघावे लागतील, की पॅटर्नवरती पॅटर्न हा डिपेंडिंग असणार आहे का, पेपर कसा राहणार आहे, याचे संपूर्ण विश्लेषण तुम्हाला यानंतर होणार आहे. त्याच पद्धतीनं खूप महत्वाचं की जो की 10:30 वाजता पेपर सुरू होईल, ज्यावेळी संपणार 90 मिनिटे, त्यावेळी खूप महत्वाचं त्याचं लगेच आपण विश्लेषण आपल्या युट्यूबच्या माध्यमातून आपण करणार आहोत. सो अतिशय महत्वाचा चॅनल हा असणार आहे. सो जाता जाता तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याच पद्धतीनं हा व्हिडिओ सुद्धा शेवट पण बघून घ्या, जेणेकरून ह्याच्यामध्ये खूप महत्त्वपूर्ण माहिती आहे, लक्षात ठेवा. तसेच या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलचे लिंक आहे, जिथं टेक्स्ट मेसेज असतील, PDF असतील, नोट्स असतील, त्याच पद्धतीनं परिपत्रक असतील, बिनतारी संदेश असेल किंवा इतर ज्या काही सूचना असतील त्या आपण अगदी फ्री ऑफ कॉस्टमध्ये देत असतोय. तुम्हाला फक्त एक काम करावं लागेल, या व्हिडिओच्या खाली तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेले आहेत, 2 टेलिग्रामचे लिंक, एक व्हॉट्सअप ग्रुपची लिंक, तुम्हाला ती तिथे जाऊन तुम्ही त्या लाईनवरती टच करून तुम्हाला काय करायचं आहे, टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं आहे. तर सीपी मुंबईची लेखी परीक्षा जी की दिनांक 11 आणि 12 तारखेला फिक्स झालेली होती तिन्ही घटकांसाठी, आणि 11 तारखेला सकाळी 10:30 वाजता, म्हणजे आज 11 तारीख आहे, 11 जानेवारी आहे आज, आणि सकाळी 10:30 वाजता चालकचा पेपर सुरू झालेला आहे आणि दुपारी 2:30 वाजता हा कारागृहाचा पेपर सुरू होणार आहे. उद्या सकाळी कॉन्स्टेबलचा पेपर, जे की सगळ्यात जास्त जागा, सगळ्यात जास्त कॉम्पिटिशन सीपी मुंबई किंवा महाराष्ट्रातील पोलीस भरती 2022-23 जी सुरू आहे त्यातील सगळ्यात जास्त कॉम्पिटिशन असणारी पोलीस भरती किंवा घटक जर विचारला कोणता, तर सीपी मुंबईचा कॉन्स्टेबलचा घटक, जिथं सगळ्यात जास्त जागा आणि सगळ्यात जास्त कॉम्पिटिशन. तो अशा पद्धतीनं उद्या 12 जानेवारी आहे आणि 12 जानेवारीला सकाळी 10:30 वाजता तो पेपर सुरुवात होणार आहे. आणि या आजच्या पेपरवरती उद्याचं खूप काही डिपेंडिंग असेल हे मात्र नक्कीच. याचं संपूर्ण मार्गदर्शन तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आता करणार आहोत. सो आज 10:30 वाजता लिखितचा पेपर सुरू झाला. आता ह्या लेखी परीक्षेबद्दल थोडक्यात बोलीन आणि त्यानंतर मग पुणे कारागृहाचा सुद्धा आपल्याला मुद्दा घ्यायचा आहे की काय प्रॉब्लेम आहे किंवा ॲक्च्युअलमध्ये ग्राउंड कधी सुरू होणार आहे, सध्याची परिस्थिती काय आहे, पुढे काय प्रॉब्लेम असू शकणार आहेत. मग असंच जर वारंवार कारणं देत गेलीत तर मग पुण्याचं ग्राउंड सुरू होईल का? एवढा मोठा त्रास त्या पुण्याच्या ग्राउंडवरती च्या बाबतीत विद्यार्थ्यांना झालेला आहे याची नोंद घ्यायची आहे. याचं सुद्धा संपूर्ण मार्गदर्शन या व्हिडिओच्या माध्यमातून आपण कंटिन्यू करणार आहोत, याची नोंद घ्या.
तर सुरुवात करूयात पहिल्या विषयापासून की मुंबईची लेखी परीक्षेची सुरुवात झाली सकाळी 10:30 वाजता, ती बरोबर 10:30ला सुरुवात होईल, पुढच्या 90 मिनिटांचा संपेल आणि ज्यावेळी मुलं बाहेर पडतील त्यावेळी पेपर आहे तो पेपर आउट होईल आणि सगळ्यात पहिला तुमच्यापर्यंत पोहोचवायचं काम आपल्या चॅनल करणार याची नोंद घ्यायची आहे. त्यासाठी जर पुढचा व्हिडिओ पाहिजे असेल तर लगेच चॅनलला पहिला सबस्क्राईब करून घ्या. पेपर कसा असणार आहे, पेपर पॅटर्न कसा असणार आहे, मुलांचं जे काही पेपर सोडवलेत त्यांना पेपर कसा गेलेला आहे किंवा पातळी जी आहे किंवा काठिण्य पातळी जे म्हणतो त्याला ती कशा पद्धतीने होती, मॉडरेट टू इझी होती, जसं मी सांगत होतो तसं की मॉडरेट टू हार्ड जाईल अशा पद्धतीने किंवा इझी इझी टू इझीच म्हणा. सो अशा पद्धतीनं खूप महत्त्वाचा विषय आज दुपारी 12 12:30 नंतर तुमच्यापर्यंत पोहोच करायचं काम आपल्या चॅनल करणार आहे. सो मुंबईची लेखी परीक्षा आज पहिली टीम जी गेलेली आहे आपली लढाईला, ती चालकच्या स्वरूपात गेलेली आहे आणि 100% जिंकून येतीलच अशी ग्वाही मीही देतोय, कारण की यावेळी आपण सुद्धा लेखीमध्ये उतरलेलो होतो याची नोंद घ्यायची आहे. सो यावेळचा निकाल आपल्याला बघायचं की कशा पद्धतीने लागणार निकाल. सगळ्या मुलांना 100% तुम्ही जे कष्ट केलाय त्या कष्टाची चीज या निकालाच्या माध्यमातून होणार हे मात्र नक्कीच. त्याच पद्धतीनं आज 10:30 वाजता पेपर झाला की नंतर दुपारी 2:30 वाजता आपली दुसरी टीम जी आहे महाराष्ट्रातील ती कारागृहाच्या लेखी परीक्षेसाठी जाणार आहे आणि आता पोहोचली सुद्धा असतील. सो अशा पद्धतीनं जे कारागृहाचं पेपर झाले सुद्धा कारागृहाचा पेपर झाल्यानंतर सुद्धा आपण त्यांचं मार्गदर्शन करणार आहे की कशा पद्धतीने पेपर होता, काय होता, सगळ्या गोष्टी. आणि रात्री आज लाईव्ह सुद्धा होणार आहे याची नोंद घ्यायची आहे. आज रात्री 9 ते 10 या वेळेत लाईव्ह घेऊन तुमच्यापर्यंत हे सगळे विषय क्लिअर करण्याचा प्रयत्न सुद्धा करणार आहोत. आणि ज्यावेळी पेपर होईल त्यावेळी लगेच तुमच्यापर्यंत जे काही पेपर पॅटर्न कसे होते, कोणते प्रश्न आलते, कशा पद्धतीने त्याचा रेशो होता किंवा जे काही प्रश्नांची संख्या आहे ते कशा पद्धतीने होती याचं संपूर्ण मार्गदर्शन तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये डे बाय डे केलं जाईल याची नोंद घ्यायची आहे. सो उद्याचा जे काही ह्याचा कॉन्स्टेबलचा पेपर आहे तो कॉन्स्टेबलचा पेपर सुद्धा कसा असणार आहे ते ह्याच्यावरती सुद्धा काही गोष्टी डिपेंडिंग असणार आहे. GK कसं आलं होतं, GS कसं आलं होतं, त्याच पद्धतीनं मराठी ग्रामर कसं होतं किंवा मॅथ्स रिझनिंग कशा पद्धतीने होतं ह्याचं संपूर्ण विश्लेषण आपण करणार आहोत. सो आता सलग आज आणि उद्या 2 दिवसात संपूर्ण तुमचा जो काही प्रवास आहे, काही लोकांचा प्रवास हा संपून जाईल आणि काही लोकांचा प्रवास हा जो पाठीमागे वर्षानुवर्ष जो चाललेला आहे तो अशाच पद्धतीने पुढं पुढे राहणार आहे याची नोंद घ्यायची आहे. तर ह्याच्यामध्ये 100% जे काही एकाच 10 पद्धतीने सिलेक्टेड होतील, म्हणजे एक मुलगा सिलेक्टेड होईल, 9 मुलं बाहेर पडतील, मुलींच्या बाबतीत पण सेम याच पद्धतीनं. तर खचू नका अजिबात, काय होईल ते होईलच, पण तुम्ही 100% देण्याचं काम करायचं आहे, कारण की एक मुलगा ह्यातला जिंकणारच आहे आणि 9 मुलं ही बाहेरच पडणार आहेत. ही त्रिकालवादी सत्य आहे, हे काळ्या दगडावरची पांढरी रेषा लक्षात ठेवा. त्यामुळं लय खचून जाऊ नका अजिबात, डिप्रेशनमध्ये जाऊ नका, टेन्शनमध्ये जाऊ नका, स्वतःला सावरा, कारण की काही गोष्टी आहेत पाठीमागे सर आम्ही खूप मोठ्या प्रमाणात अभ्यास केला होता पण कळालं नाही, असं झालं तसं झालं. आता जो पेपर येणार त्याच्यावरती सगळ्या गोष्टी डिपेंडिंग आहेत आणि येणारा जर आधीच माहीत असतं तर मग प्रत्येकाने मग त्यात तेवढाच अभ्यास केला असता 100 प्रश्नांचा, एवढा मोठा उठाठाप आपल्याला करावा लागला नसता.
तो 1-2 मार्काने राहिलाय, 1-2 मार्क कमी पडले, 4-5 मार्क कमी पडलेत आणि बाहेर पडलोय, अजिबात खचून जाऊ नका. जे 2-4 मार्क कुठे कमी पडलेत तिथं आम्ही काय चुकलोय की जसे आमच्यासारखे कोचेस असतील तुम्हाला मार्गदर्शन करतात वेळोवेळी, त्यांचं आपण ऐकलो का की नाही ऐकलो, किंवा काय गोष्टी चुकल्या तिथून त्या दुरुस्त करायच्या, त्या रिपेअर करायच्या आणि रिपेअर केल्यानंतर तुम्हाला तुमच्या यशापर्यंत जायचं, लक्षात ठेवा. असंच आहे, चुकत चुकतच तुम्ही यशापर्यंत जाणार आहे. ओके, पहिल्या अटेम्प्टमध्ये हे 1-2% मुलं फक्त सिलेक्टेड होत असतात, बाकी सगळे हे अनुभवातूनच जात असतात आणि अनुभवातून गेल्यानंतर तुम्हाला सक्सेस मिळाल्यानंतर त्याची किंमत खूप मोठी असते, लक्षात ठेवायचं आहे. म्हणजे जे जे 4-5 6-6 भरत्या देऊन शेवटच्या भरतीमध्ये लागतात त्यांना विचारायचं वर्दी म्हणजे काय असते, ते सगळे एका लाईनमध्ये सांगून टाकेल की वर्दी म्हणजे काय असतं. सो अशा पद्धतीनं जे काही मुंबईची लेखी परीक्षा आजपासून सुरू झाले त्या विद्यार्थ्यांना सुद्धा दुपारच्या 2.5 वर्षाच्या जे हे आहे पेपर कारागृहाचा त्यांना सुद्धा आणि उद्या होणाऱ्या सीपी मुंबईच्या कॉन्स्टेबल पदासाठी सुद्धा लेखी परीक्षेसाठी आपल्याकडून खूप खूप शुभेच्छा. शेवटचे 1.5 दिवस बाकी आहेत कॉन्स्टेबलसाठी आणि शेवटचे 4 तास बाकी आहेत कारागृहासाठी. आणि आता चालकचा सकाळी जो काही पेपर सुरू झालेला आहे, व्हिडिओ बनवतानाच चालू झालेला आहे, याची नोंद घ्यायची आणि लवकरात लवकर मुलं बाहेर येतील आणि 100% तांत्रिक प्रश्न वगळता इतर प्रश्नांवरती 100% मजल मारतील हे मात्र नक्कीच. सो खूप महत्त्वाचा विषय होता की मुंबईच्या लेखी परीक्षेबद्दल काय होणार किंवा कसं होणार काय होणार, सगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत मी एक 12:30 वाजेपर्यंत पोहोच करणार आहे. 12:30 वाजेपर्यंत पोहोच करणार आहे की पेपर कसा होता, कशा पद्धतीने होता, सगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोच होतील. तदनंतर कारागृहाचा विषय आणि तदनंतर कॉन्स्टेबलचा विषय. कॉन्स्टेबलला आपण वेळ आहे, रात्री 9ला लाईव्ह आपण रात्रीत क्रांती करूया, रात्रीत क्रांती करूया आणि तेवढी ताकद आपल्यामध्ये आहे आणि तुमच्यामध्ये सुद्धा लक्षात ठेवायचं. अजिबात हार मानायची नाही, काही पण होऊ दे, अजिबात हार मानायची नाही शेवटच्या सेकंदापर्यंत, 90 मिनिटांच्या शेवटच्या सेकंदापर्यंत. आणि तिथून बाहेर आल्यानंतर मात्र जे तुमच्या असणार लक्षात ठेवायचं, ठीक आहे. सो परत एकदा तुम्हाला शुभेच्छा. आता पुढे जाऊया आपण पुणे कारागृहाचा विषय. हे झालं मुंबई लेखीचं, कारण पुणे कारागृहाचा सुद्धा खूप महत्वाचा विषय आहे. 2022-23ची जे काही पोलीस भरती आहे ही 22-23 पोलीस भरती पडल्यापासून सगळ्यात त्रासदायक घटक मी प्रत्येक व्हिडिओमध्ये म्हणतोय की सगळ्यात त्रासदायक जो घटक आहे तो म्हणजे पुणे कारागृहाचं ग्राउंड आहे. तर पुणे कारागृहाचं ग्राउंडमध्ये एवढे मोठे प्रॉब्लेम आले की डे बाय डे नुसतं तारख्या तारखा तारखा तारखा. येस, त्याच पद्धतीनं त्यातलीच काही मुलं इतर ठिकाणी सिलेक्ट झाले, त्यामुळे याच्यामध्ये गांभीर्य नाही मुलांमध्ये, एवढं लक्षात ठेवायचं आहे. आता मी स्वतः 7वा RTI सुद्धा केलं, 6 RTIला 5 RTIला उत्तर असेच वरवरचे आलेले होते, कोणत्याही पद्धतीने काही नाही, फक्त 2022-23ची पोलीस भरती सुरू आहे एवढं एकच लाईनमध्ये उत्तर संपलं आम्हाला, अभिप्राय म्हणतोय आपण, त्यांचा अभिप्राय अशा पद्धतीने आला होता RTI मध्ये. नंतर मग 6वा RTI आला आणि त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की ह्याच्या फिजिकलसाठी जी काही पूर्वतयारी आहे ती पूर्वतयारी आम्ही लवकर लवकर सुरू करणार किंवा सुरू होणार आहे याची नोंद घ्यायची आणि लवकर लवकर पोलीस भरती सुरू होईल किंवा फिजिकल सुरू होईल. हा 6वा RTI होता आणि जवळजवळ आता 15 ते 20 दिवस होऊन गेलेले आहेत, अजून सुद्धा फिजिकल सुरू झालेलं नाही आहे, लक्षात ठेवा. सो मुलांना वारंवार त्रास होतोय, काही मुलांनी ग्राउंड सोडूनच दिलं आणि आताच्या घडीला शेवटी शेवटी ही जी मुलं 2%, 4%, 10% जी प्रॅक्टिसमध्ये असेल त्यांच्यामध्ये फक्त स्पर्धा असेल फिजिकलच्या बाबतीत, लक्षात ठेवा. लेखी भले तुमची भरपूर चांगली असू दे, पण फिजिकलला क्वालिफाय नाही झाला तर तुम्ही लेखीला असं म्हणून चालणार नाही की मला 90+ मार्क होते पण मी लेखीला फिजिकलला क्वालिफाय झालेलो नाहीये, या गोष्टीचा काही उपयोग नाही, लक्षात ठेवा.
समजलं काय म्हणतोय? सो खूप महत्त्वाच्या गोष्टी आहेत की पुणे कारागृहचं ग्राउंड जे आहे आत्ताच्या सद्यस्थितीला 15 ते 18 किंवा 15 ते 20 तारखेच्या दरम्यान हा विषय होता आणि अजूनही डेट समोर आहे. आणि जर 15 ते 18ला जर नाही झाली, 15 जानेवारीपासून ते 18 जानेवारीपर्यंत एखादी अपडेट नाही आली किंवा 20 जानेवारीपर्यंत, तर एक गोष्ट खूप महत्वाची की ती 26 जानेवारी नंतरच जाणार. 26 जानेवारी नंतरच मग ते पुण्याचं ग्राउंड जे आहे पुढचं फिजिकल असेल ते 1 लाख मुलांचं, जे की 12 ते 15 दिवस चालणारे याची नोंद घ्यायची, हे पण तुम्हाला मी सांगतोय. पूर्वतयारी सुरू आहे, त्याचा विषय नाहीये, पण ग्राउंड सुरू झाल्यानंतर मध्येच काही जर कार्यक्रम असतील त्यामध्ये तिथं पॉज घ्यावा लागेल आणि पॉज हा एक दिवसाचा असणार आहे, बाकी काही काम नाहीये, बाकी काही कार्यक्रम नाही आहेत किंवा कोणता सण उत्सव वगैरे एवढा काही मोठा विषय नाहीये. सो ह्या मुलांना न्याय द्यायला पाहिजे प्रशासनानं किंवा महाराष्ट्र शासनानं, कोणी यांच्याकडे बघत नाहीये. दुसरी गोष्ट, आमच्यासारखी लोक तुम्हाला एकत्र करण्याचं काम करतात, तुमच्या सक्सेससाठी, तुमच्यावरती होणाऱ्या अन्यायासाठी आपण मुलं एकत्र करण्याचं काम करतोय. पण मुलांमध्ये परत सांगतोय की गेले 8 ते 10 दिवस झालं वारंवार ज्यावेळी पुण्याचा विषय निघतोय, युट्यूबला लाईव्ह येऊन सुद्धा मी सांगितलं होतं की कशा पद्धतीने पुण्याचा विषय आहे आणि तुम्ही एकत्र काय येत नाही हा एक विषय. तर मुलं एकत्र काय येत नाहीत त्यांचा विषय त्यांना माहित आहे, कारण की एक 5% जर मुलं पकडलीत जी मुंबईच्या लेखीला असतील आणि त्याच पद्धतीनं इतर ठिकाणी सिलेक्टेड झालेले असतील, पण उर्वरित 1 लाख मुलं, 90,000 ते 1 लाख मुलं तर ही ग्राउंड देणारे आहेत आणि त्यातली 800 ते 900 मुलं फक्त एकत्र आलेत. मग आपण मेल मोहीम करणार म्हणतोय किंवा ट्विटर वार करणार म्हणतोय, सगळ्या गोष्टी आहेत. या एकीच्या बळावरती या सगळ्या गोष्टी आपण सक्सेसमध्ये उतरू शकतोय, पण तुमच्यामध्ये एकी नाहीये, तुमच्यामध्ये एकी नाही लक्षात ठेवा. समजलं? आता इथं सुद्धा सांगतोय, या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पुणे कारागृहचे टेलिग्राम ग्रुप आहे जिथं 800 मुलं एकत्र आलेले आहेत आणि अजून सुद्धा आपल्याला 5000 मुलं एकत्र करायचे आहेत आणि 5000 एकत्र आल्यानंतर एक दिवस ठरवून आपल्याला मेल मोहीम करायची आहे, ज्याची दखल डिपार्टमेंटने घ्यावीच लागेल. सेम अशाच पद्धतीनं मुंबईचा जे पाठीमागं आताची रिसेंटली एक घटना सांगतो तुम्हाला, मुंबईचा ज्यावेळी फिजिकलचा कट ऑफ लागलेला होता त्या कट ऑफमध्ये ओबीसीचा कट ऑफच नव्हता. लगेच रात्री नियोजन लावून सकाळी आपण रात्रीच कदाचित रात्री आपण मेल मोहीम नाही, सकाळी मेल मोहीम केली होती 10:30च्या दरम्यान, रात्री 8 वाजता तो ओबीसीचा प्रायव्हेट कट ऑफ आलेला होता, लक्षात ठेवा. म्हणजे एकटाच कॉलम आलेला होता, एकाच कॅटेगरीचा कट ऑफ आलेला होता रात्री लगेच 10 ते 12 तासामध्ये. एवढी युनिटी आहे ह्या सोशल मीडियामध्ये किंवा ह्याच्या सोशल मीडियामध्ये एवढी पॉवर आहे, लक्षात ठेवा. त्या पॉवरचा उपयोग आपण योग्य त्या ठिकाणी योग्य त्या वेळी करायला पाहिजे. वारंवार सांगतोय मागं, पण कोणी ऐकत नाही, कोणी ऐकत नाही. त्या 800 पैकी कमीत कमी 100 फक्त आता असतात अपडेटमध्ये. 5000 मध्ये जर 1000 जरी पाहिजेत ना, कमीत कमी 1000 लोकांनी जर मेल केला तर डिपार्टमेंट त्याचे का विचार करतोय ना. ते एक 4 5 10 15 मेल गेले काय नाही, असं सर्वसामान्य येतात. जसं की आपण आता मेल तुम्ही स्वतः किती बघताय बघा, ते कंपनीचे असतील वेगवेगळे किंवा प्रायव्हेट काय असतील मेसेज वगैरे, किती लोक बघतायत मेल, कोणी बघत नाही. स्वतःचा मेसेज स्वतः बघत नाही आपण, मेलच्या बाबतीत सांगतोय.
सो मग कारागृहाचं असं का व्हायला लागलं तर ह्याला खूप मोठे प्रॉब्लेम आहेत. आता 15 ते 20 या दरम्यान जर फिजिकल नाही झालं, डायरेक्ट 26 पर्यंत जाणार आणि 26 नंतर फिजिकल सुरू होईल. मग पुढे प्रॉब्लेम खूप मोठ्या प्रमाणात आहेत. मी ह्याच्या आधी पण सांगतोय आणि आता पण सांगतोय की पुणे कारागृहाचा विषय, पुणे कारागृहाला जेवढं लेट पुढे जाणार सगळं लक्षात ठेवा, तेवढे तुमची पुढे यानंतर काय होणार, फिजिकल होईल. फिजिकलमधून क्वालिफाय झालेल्या मुलांचं काय होणार आहे, निवड याद्या लागतील. निवड यादीतून पात्र झालेले एकाच 10 प्रमाणात तुम्हाला लेखीसाठी पात्र होतील. लेखीचं परत मुंबईसारखं होणार, परत लेखीला वेळ होणार, लेखीनंतर मग परत कट ऑफ, मग फायनल कट ऑफ, then मग कागदपत्र, DV, joining आणि सगळ्या प्रोसेस पुढच्या अजून 3 ते 4 महिने जाणार याच्यामध्ये आरामात 3 ते 4 महिने जाणार लक्षात ठेवायचं आहे. आणि पुढं मग ट्रेनिंग तुमचं म्हणजे जे काही एक वर्ष ट्रेनिंग संपून 1 ते 1.5 वर्ष तुमचं अजून जाणार आहे तुम्ही ऑफिशियल आत यायला. ज्या ह्या रिक्त जागा आता भरायला चालू आहेत 2022-23च्या, याचा जरा सुद्धा जाणीव आपल्याला नाही आहे, म्हणून आपण लोक एकत्र येत नाही. समजतं काय म्हणतोय, सहज समोर तुमच्या मांडलेलं आहे गणित सगळं इझिली. आता तर जागे व्हा, आता तर एकत्र या. या व्हिडिओच्या खाली जे हे दिल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिल्या, त्याच्यावरती टच करा आणि पटकन जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करा, जेणेकरून मला एक डाटा तयार करून मला पटापट एकाच वेळी एका तासामध्ये सगळे मेल आपल्याला सेंड करायचे आहेत पटापटा. हे जर झालं रे झालं तर 100% ग्राउंड चालू होईल आणि जेवढं लवकर चालू होईल तेवढं ग्राउंड कंप्लीट लवकर होईल. जेवढं कंप्लीट होईल तेवढं सगळं लेखी बिखी सगळं जॉईनिंग, डीव्ही, मेडिकल वगैरे सगळं लवकर होईल, ट्रेनिंग सुद्धा लवकर चालू होईल. नाहीतर कोणीही विचारलं नाही तर डिपार्टमेंटला सरकारला सुद्धा हेच पाहिजे की जेवढं इझिली, जेवढं निवांत होईल तेवढं निवांत होते. पेमेंट वाचलं यांना द्यायला, यांना लवकर आणायची गरज नाही, निवांत राहतात अशा पद्धतीनं. सो एक पोलीस भरती पूर्ण करायची म्हणली तर 2-2 2.5-2.5 वर्ष जातात लक्षात ठेवा, 3-3 वर्ष. सेम महाराष्ट्र पोलीस भरती असेल किंवा इतर महाराष्ट्र सरकारमधील जे की ऑनलाईन असेल ना ऑफलाईन असेल, जे काय असेल ते, मग MPSC असेल, सरसेवेच्या माध्यमातून घेणारी परीक्षा असेल, त्या सगळ्यांच्या बाबतीत हेच प्रकरण आहे. प्रत्येक विषय कोर्टामध्ये सुरू आहे, प्रत्येक विषय कोर्टामध्ये, hearing पे हेअरिंग, हेअरिंग पे हेअरिंग, कुठलीही डिपार्टमेंट असू दे, MPSC सकट सगळेच. तो अशा पद्धतीने जर घटना घडल्या तर याचा फायदा सरकारला लक्षात ठेवा, याचा फायदा सरकारला आहे आणि तो आपल्याला होऊ द्यायचा नाही, त्यासाठी आपल्याला एकत्र यायचं आहे. जे मगापासून सांगतोय ते सिरियसली घ्या आणि लवकर लवकर त्या पद्धतीने प्रोसेस करा आणि लवकर लवकर एकत्र या. आपण लवकर लवकर या गोष्टी करूयात. 20 तारखेपर्यंत वाट बघूयात, नाही झालं की 21-22 तारखेला 100% आपल्याला पावलं उचलावं लागतील, जेणेकरून 26 तारखेनंतर आपलं ग्राउंड चालू होईल. 15 ते 20ला चालू झालं तर अतिशय उत्तमच आहे, 15 ते 20ला झालं तर अतिशय उत्तमच आहे, म्हणजे ह्या महिन्याच्या शेवटपर्यंत ग्राउंड पूर्ण होऊन जाईल फिजिकल. आणि 26 तारखेनंतर चालू झालं तर मग ते पुढच्या आठवडा जाईल, म्हणजे फेब्रुवारी महिन्याच्या पहिल्या आठवड्यापर्यंत ते ग्राउंड पूर्ण होईल जर 26 तारखेनंतर झालं तर. तुम्हाला काय म्हणतोय, मग अशा पद्धतीने पुढे प्रोसेस होईल आणि मग वेळ लागेल. खूप महत्त्वाच्या सूचना तुम्हाला वारंवार देतोय, तुम्ही ऐकत नाही, एकत्र या म्हणून सांगतोय. ज्या गोष्टी एकीच्या बळानं होतात त्या एकट्या दुखत्यानं होत नाही, त्याची नोंद घ्या. समजलं काय म्हणतोय, वारंवार मग तुम्हाला आपण तारखा देणार, त्यात होणार नाही, पुढे जाणार, मग कारण येणार पुढनं, 26 जानेवारी होती, असं होतं तसं होतं, या गोष्टी समोर आहेत आता.
समोर आहेत सर्वांच्या, त्याच्यावरती किती विश्वास ठेवायचा, आपला तर विश्वास राहिलेला नाही. माझा 7वा RTI सुद्धा अजूनही आला नाही, मी वाट बघतोय, आला तर मग काय विषय वेगळाच आहे सुद्धा. पण आपण कुठेही थांबलेलो नाही मुलांसाठी आणि थांबणारही नाहीये. जोपर्यंत चालते तोपर्यंत चालवतच राहणार आहे, लक्षात ठेवायचं. पण तुम्ही एकत्र या, लवकर लवकर तुम्हाला तुमच्या यशापर्यंत पोहोचून दाखवेल. त्याच पद्धतीने आता मुंबईत सुद्धा बघितलं, शेवटच्या टप्प्यापर्यंत त्या मुलांना मोटिवेट करणं असेल, त्यांच्या सोबत राहणं असेल, काय घेऊन जायचं, कसं घेऊन जायचं, लेखीला कसं जायचं, फिजिकलला कसं जायचं, ग्राउंड कसं मारायचं, 40+ मार्क कसे मिळवायचे, तीन इव्हेंटसाठी कसं मॅनेजमेंट पाहिजे, सगळ्या विषय या युट्यूबच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोच करायचं काम आपण केलंय. सो सर्वांनी पुणे कारागृहासाठी सर्व मुला मुलींनी ही जी लिंक आहे व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, ती लिंक सुद्धा सर्वत्र शेअर करा. आणि शेअर केल्यानंतर 2-3 दिवसामध्ये हे 5 ते 6 हजार मुलं जर एकत्र आलीत तर 100% आपण 20 तारखेच्या आसपास मेल मोहीम करायचीच डिपार्टमेंटला आणि तिथून पुढे आपण यश मिळवून दाखवायचंच, हे मात्र नक्कीच. पण फिजिकल मात्र सोडू नका. या 100% हे जे काही लेखी पुढे जाणार, सॉरी फिजिकल पुढे जाणार असेल किंवा त्रासदायक असेल, तेवढी जीत ही चांगली असणार, लक्षात ठेवायचं. आणि शेवटच्या टप्प्यामध्ये खूप मुलांनी आता मुलींनी जे शस्त्र आहेत ते टाकून दिलेले आहेत, टाकूनच दिलेले आहेत, कारण त्यांच्यावरती विश्वासच राहिला नाही. आता आपल्याच काही मुली आहेत ज्या सेंट्रल गव्हर्नमेंटला लागलेल्या आहेत, पण त्यांचं जॉईनिंग बाकी आहे आणि इकडे पुणे कारागृहाचं ग्राउंड सुद्धा बाकी आहे, कारण त्यांना महाराष्ट्र शासनामध्ये काम करायचं आहे, सेंटरमध्ये त्यांना जायचं नाही, असं त्यांचं मनाची तयारी आहे. सो अशा पद्धतीने त्यांना महाराष्ट्र पोलीसची वर्दी मिळवायची म्हणून त्यांनी सेंट्रल गव्हर्नमेंटची वर्दी सोडलेली आहे आणि अजून जॉईनिंग त्यांना यायची आहे, पण त्यांना हे पण मिळवायचं आहे आणि हे मिळाल्यानंतर ते सोडणार आहेत, असं सुद्धा सगळं झालेलं आहे. त्यामुळे त्यांना कळण झाली की 20 तारखेला जॉईनिंग आहे CISFला वगैरे आपले जे मुली आहेत त्यांचं, आणि आता काय बघा अजून ग्राउंडला सुरुवात नाही. सो अशा पद्धतीनं जे काही कंडिशन आहे ते तुमच्यापर्यंत मी पोस्ट केलेलं आहे आत्ताची लेटेस्ट. सो 15 ते 20 तारखेदरम्यान जर ग्राउंड सुरू झालं नाही तर 21 तारखेला मात्र 21-22 तारखेदरम्यान आपल्याला हल्लाबोल करावाच लागेल तुमच्या यशासाठी, लक्षात ठेवा, तुमच्या वर्दीसाठी, तुमच्या सक्सेससाठी. समजते का म्हणतोय? सो अशा पद्धतीने सर्वत्र एकत्र या, सर्वजण एकत्र या आणि लवकर लवकर नियोजन करूयात. सांगतोय त्या पद्धतीनं एका तासाभरात 5 ते 6 हजार मेल गेले, यश तुमचं असेल, ग्राउंड चालू होईल एका आठवड्याभरात, लक्षात ठेवायचं आहे. सो मुंबईच्या लेखी परीक्षेबद्दल सुद्धा बोललो आणि पुणे कारागृहाच्या ग्राउंडबद्दल सुद्धा बोललोय आणि बाकी सगळ्या गोष्टीसाठी. त्याच पद्धतीनं 2024च्या पोलीस भरतीसाठी जी 2025ला नवीन भरती पडणार आहे, जे की 7,500 पासून 10,000 पर्यंत जागा असतील, सो ह्या भरतीसाठी पहिल्या दिवसापासून ते शेवटच्या दिवसापर्यंत सोबत राहण्याचा मानस यावेळी आहे आणि नवीन वर्षाचा संकल्प सुद्धा आहे, लक्षात ठेवा. त्यामुळे एक काम करा, या पोलीस भरतीचं, नवीन पोलीस भरतीचं मार्गदर्शन हवं असेल तर तुम्ही एक काम करा की आपला जो हा हे आहे युट्यूब चॅनल, तो पहिला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला इथून पुढची सगळी इन्फॉर्मेशन ही अगदी फ्री ऑफ कॉस्टमध्ये भेटत राहील. तर सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना आपल्या चॅनलकडून मी शुभेच्छा देतोय आणि मी इथंच थांबतोय. मी आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, ज्याच्यामध्ये आपण मुंबईचा चालकचा पेपर कशा पद्धतीने असणार हे आपल्याला बघायचं आहे. मुंबईचा चालकचा पेपर कसा होता हे तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दिसणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. सो पटापटा चॅनल सबस्क्राईब करा आणि पटापटा जाऊन टेलिग्राम चॅनल सुद्धा जॉईन करा. सर्वांना मी शुभेच्छा देतोय आणि मी इथंच थांबतोय. तोपर्यंत धन्यवाद.